नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज सकाळीच मेसवाल्यांच्या डब्याची तयारी करत असताना एकाचा फोन आला की आम्हाला आज अंड्याचं कालवण नको आणि तसाही आज नॉनव्हेजचाच वार होता. तर म्हटले की आम्हाला अंड्याची अगदी सुकी भाजी तुम्हाला जमत असेल तर करून द्या म्हणून. तर म्हटलं ठीक आहे, पण त्यांना भुर्जी वगैरे असं नको होतं. काही जणांना भुर्जी आवडती तर काही जणांना नाही आवडत. तर मी सुद्धा आहे ना तयारीला सुरुवात केली. तर इथं बघा, मी मेसवाल्यांच्या डब्यासाठी आहे ना दोन जणांचे डबे होते आज, म्हणून अगदीच दोन वाट्या इथं तांदूळ घेतला, स्वच्छ धुवून आहे ना मग त्यावर अंडी ठेवून घेतली. तर प्रत्येकाचं वेगवेगळ्या भाज्या करत बसायला सकाळचा इतका वेळच नसतो, कारण एकाची एक आणि एकाची एक अशी डिमांड असते. तर म्हटलं की यामध्येच आहे ना अंडीसुद्धा शिजवून घे घेऊया. आणि इथं कुकरमध्येच आहे ना मी अंडी ठेवून घेतली आणि डायरेक्ट आहे ना कुकरलाच ही अंडी अशी शिजवून घेतली. तर त्यातलं एक अंड आहे ना मला थोडंसं फुटल्यासारखं वाटलं, तर म्हटलं सगळ्या अंड्यांची वाट लागल म्हणून त्यातलं एक अंडं काढून ठेवलं आणि सगळी अंडी आहेत ना कुकरमध्ये चांगली दोन ते तीन शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घेतली. तर मी मागच्या आठवड्यामध्ये मुंबईला गेली होती, तर तिथं ना मला हे असं छान देखणं प्रोडक्ट मिळालं. तर त्याचं नाव आहे चॉपर. तर जो आपला हँड ब्लेंडर असतो दोरी दोरीचा, तर तो काय लगेच खराब होतो, पण मला हा थोडासा चांगला वाटला. आणि तशाही बघा अगदी जास्त भाज्या असतील किंवा कांदा वगैरे कापायचा असतो तर सग स्वयंपाक करायचा कंटाळा येत नाही, पण त्यातली त्यात आहे ना कांदा चिरायचा आणि लसूण सोलायचा हे खूप मोठं डोंगर असल्यासारखं काम वाटतं. तर माझ्यासोबतसुद्धा असंच घडतं. जरी मेसचे डबे देत असेल ना मी, तरीसुद्धा आहे ना मला कांदा चिरायचा सगळ्यात जास्त कंटाळा येतो. तर इथं ना मी भाजीसाठी आहे ना दोन छोटे कांदे, दोन टोमॅटो आणि दोन हिरव्या मिरच्या अशा ह्या चॉपरमध्ये घालून घेतल्यात. तर बघूया हे चॉपर काम करतंय का नाही ते. तर इथं हे ना अगदी प्रेस करायचंच मी हे चॉपर घेतले आणि असं हे जे चॉपर आहे ना हे मला खूप छान वाटलं. एकतर यामध्ये कांद्याचा किंवा जो टोमॅटो आपण यामध्ये घातला त्याचा अगदीच पाणी पाणी किंवा अगदीच लगदा झालेला नाही आहे. जशा भाज्या कट करायला पाहिजेत अगदी सेम तशाच करून झाल्या आणि अगदी काही सेकंदामध्ये ना ह्या भाज्या कट करून झाल्या. आणि तुम्ही खरं सांगते, हे जर प्रोडक्ट आहे ना एकदा जर तुम्ही वापरले ना तर अक्षरशः तुम्ही याच्या प्रेमात पडाल, इतकं छान आहे हे. तर इथं ना मी आता हे भाज्या कट करून झालेल्या आहेत, म्हणजे कांदा टोमॅटो कट करून झालाय. तर इथे मिक्सरचं भांडं घेतले आणि यामध्ये ना वल्लं खोबरं आहे हे, पण मी काय करते ना, आमच्याकडं जर जास्त नारळ असतील ना तर त्यावेळेस आहे ना हे वल्लं खोबरं मी भाजून आहे ना किसून भाजून ठेवते, त्याच्यामुळं ते दोन ते तीन महिने चांगलं राहतं, याला बुरशी वगैरे चढत नाही. आता यामध्ये ना थोडीशी कोथिंबीर घातली आणि दोन चमचे दही घातलेले. तर इथं बघा लसूण नाही तर मग आहे ना कांदा, लसूण आणि आहे ना आलं हे मी कट करताना आहे ना म्हणजे मिक्सरमध्ये बारीक करताना नाही घातलं. आता हे ना छान असं बारीक करून घेतलं मिक्सरला. आता मेसचे डबे होते तर त्यांना चपातीसुद्धा नको होती, तर म्हटलं ठीक आहे तुम्हाला भाकरीच बनवून देते. आणि त्यांना आहे ना खरंच भाकरी आवडली माझी, कारण ही भाकरी आहे ना अगदी तीन ते चार तास आहे ना मस्त अशी लुसलुशीत राहते. तर मी ही भाकरी कशी बनवते ते सांगते तुम्हाला. तर इथं मी आपण जे नॉर्मल ज्वारीचं पीठ असतं ना तेच घेतलेलं आहे आणि मी ज्वारीचंच पीठ घेतलं. यामध्ये ना ज्वारी दळत असताना यामध्ये तांदूळ वगैरे नाही घालत मी, तर नुसत्या ज्वारीची भाकरी बनवते. काही जणांचं असं असतं की नुसती ज्वारीची भाकरी जर असेल ना तर ती काही वेळेनं वातड होती, तर अजिबात होत नाही. तुम्ही जितकं पीठ आहे ना पाण्यामध्ये मळून मळून घ्याल ना तितकीच बघा भाकरी छान अशी मऊसूद आणि लुसलुशीत होते. जशी आपली चपाती असते ना अगदी सेम अशीच ही भाकरी होती ज्वारीची. आणि चांगलं असं पाण्यावर मळून मळून घेतलं आणि ही हे पीठ आहे ना खाली परातीवरती थोडंसं पीठ घालून घेतलं आणि ही गोळा आहे ना चांगला असा थापून घेतला. तर माझ्या भाकरी ज्या आहेत ना त्या अगदी तांदळाच्या भाकरी जशा असतात ना पातळ लुसलुशीत, तर अशाच माझ्या भाकरी असतात, अगदी पातळ असतात. पण तरीसुद्धा आहे ना ही भाकरी तीन ते चार तास तास जरी झाले ना तरीसुद्धा आहे ना अजिबात वातड होत नाही किंवा कडक होत नाही. तर त्याचं कारणच आहे ते की मी पीठ आहे ना जितकं पाण्यावर मळता येईल ना तितकं पाण्यावर मळून घेते. आणि एका साईडला बघा तवा गरम करायला ठेवला होता, त्याच्यावर आहे ना ही थापलेली आहे ना भाकरी घालून घेतली. आणि भाकरीला पाणी लावल्यानंतर आहे ना तुम्हाला एक मी तर टीप सांगते. तर काही वेळेला काय होतं आपण तव्यावर भाकरी घातली ना की लगेच पाणी घालायची गडबड करतो, तर लगेच नाही पाणी घालायचं, थोडासा वेळ थोडा वेळ थांबायचं आणि मग पाणी लावायचं. आणि पाणी लावल्यानंतर सुद्धा आहे ना लगेच उलटायची गडबड नाही करायची, नाहीतर काय होतं ना भाकरी जी आहे ना ती खालच्या साईडनं बघा अगदी पांढरी शुभ्र दिसत नाही, थोडीशी लालसर दिसते. तर खालच्या साईडनं सुद्धा चांगली अशी भाजल्यानंतर आहे ना मी उलटून ही भाकरी टाकली तव्यावरच. तर मी आहे ना तव्यावरच भाकरी भाज भाजत असते, जरी मेसचे डबे जरी असले ना तरीसुद्धा ना तव्यावरच भाकरी भाजत असते, कारण आपला डब्बा जो आहे ना तो कोणतरी खाणार आहे. आणि तशी हे बघा डायरेक्ट गॅसवर कधीच भाकरी नाही भाजायची.
तर मी थोडीशी काळजी घेते, कारण एखाद्याला ना एखादा आपला डबा खाणार आहे तर आपला डबा खाल्ल्यानंतर एखाद्या कोणाला त्रास होऊ नये याची काळजी मी घेत असते. तर भाकरीसुद्धा आहे ना सगळ्या करून घेतलेल्या आहेत मी. आणि मेसचे डब्यां दोनच दोन ते तीनच भाकरी मला मेसच्या डब्यांसाठी करायचं होतं आणि बाकीच्या डब्यांसाठी ना चपात्यासुद्धा बनवायच्या होत्या. तर तीन ते चार मी भाकरी इथं बनवून घेतल्या आणि बाकीच्यांच्यासाठी मी चपात्या वेगळ्या बनवून घेतल्या. आणि एका साईडला बघा कुकरसुद्धा थंड झाला आणि अंडीसुद्धा आहेत ना छान अशी उकडली गेली, अजिबात अंड फुटलेलं नाही आहे. आणि इथं ना अंड उकडत असताना मी मीठ वगैरे अजिबात घातलेलं नव्हतं. तर त्यांना भुर्जीसुद्धा नको होती आणि कालवणसुद्धा नको होतं, म्हणून म्हटलं थोडंसं वेगळं त्यांना काहीतरी करून द्यायचं. आणि इथं आहेत ना अंडी सोलल्यानंतर अशी कट करून घेतली. आणि हो, इथंपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असेल ना ते नक्कीच दाबा. तुम्हाला जर हा व्हिडिओ नाही आवडला ना तरीसुद्धा तुम्ही डिसलाईक करू शकता. आता इथं ना मी अंड कट करून घेतल्यानंतर त्यावर चवीनुसार थोडंसं मीठ घातलं आहे आणि थोडीशी आहे ना बेडगी मिरचीची पूड घातलेली आहे, त्यांनी ना अंड्याची टेस्ट खूप भारी लागते. इथे एक गॅसवर लोखंडाचा तवा ठेवलेला आहे आणि त्यामध्ये ना दोन पळ्या तेल घालून घेतलेले आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये जो आपण सुरुवातीला कट केलेला चॉपरमध्ये टोमॅटो आणि कांदा तो घालून घ्यायचा आहे. आता कांदा आणि टोमॅटो आपण एकदमच भाजतोय त्याच्यामुळे ते अगदी पटकन भाजलं जाणार नाही, म्हणून यामध्ये ना चवीनुसार लागलेच मी मीठ घालून घेतले. मीठ घातलं ना तर कांदा आणि टोमॅटो हा छान असा मऊसूद होतो. तर बघा सकाळ सकाळ सकाळीच आहे ना लाईटसुद्धा गेली आणि खूप अंधार झाला, पण तरीसुद्धा आहे ना मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण यातलं जर तुम्हाला काही नाही कळलं ना तर मला तुम्ही सांगा की तुम्ही काय घातलं म्हणून, मी तुम्हाला नक्कीच सांगेल. तर बघा कांदा चांगला असा भाजल्यानंतर यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट घातली आणि जो आपण मिक्सरमध्ये बारीक केलेला मसाला होता तो यामध्ये घालून घेतला आणि हे सगळं आहे ना चांगलं असं मिक्स करून घेतलं, भाजून घेतलं. अगदी बघा हलकंसं कोरडं व्हायला सुरुवात झाली की यामध्ये ना तुम्ही इतर कुठलेही मसाले घालू शकता, पण मी यामध्ये ना जास्त कुठलाही मसाला घातला नाही, तरीसुद्धा आहे ना हा तव्यावरचा अंडा मसाला त्यांना इतका आवडला की त्यांनी मला परत सांगितलं की ताई आमच्यासाठी आहे ना तुम्ही अंड्याचं कालवण नका करत जा, आम्हाला हे असलंच करून देत जा. त्यांना इतकं आवडलं. तर तुम्हाला सुद्धा आहे ना ही रेसिपी खूप आवडेल, अगदी झटकीपट करून तयार होते. शिवाय आहे ना ही रेसिपी बनवत असताना अजिबात भांडी वगैरे जास्त भरत नाहीत. हाय त्याच तव्यावरती आहे ना तुम्ही अंडा मसालासुद्धा बनवू शकता. अगदी ॲल्युमिनियमच्या तव्यावरसुद्धा तुम्ही हा अंडा मसाला आरामात बनवू शकता.
आता इथं ना एक ते दीड चमचा मी आमचा घाटी मसाला घातलेला आहे आणि यामध्ये ना एक चमचा मी बेडगी मिरचीचं लाल तिखट घातलेलं आहे. तर डब्यासाठी द्यायचं होतं मला, म्हणून थोडासा कलरसुद्धा सुरेख आला पाहिजे ना, म्हणून थोडंसं घातलेलं आहे. तुम्हाला नाही आवडत ना बेडगी मिरचीचं लाल तिखट नाही घातलं तरी हरकत नाही, नुसता तुमच्याकडं जो कुठला कांदा लसूण मसाला असेल ना तो सुद्धा तुम्ही घालू शकता. आता इथं बघा मसाला घातल्यानंतर मसाले जळू नयेत यासाठी ना यामध्ये पाणी घालून घेतलं आणि मसाला चांगला शिजला की यामध्ये ना परत थोडंसं मी पाणी घातलं. आता यामध्ये मी अंडी ठेवून घेतलेली, जे आपण हळद यामध्ये जे लाल तिखट आणि मीठ लावलं होतं ते अंड, आणि वरतून आहे ना थोडासा गरम मसाला घातलेला आहे. गरम मसाला असा वरतून घातला ना तर टेस्ट खूप भारी लागते. आणि खरं सांगते हा अंडा मसाला थोडासा उरला होता म्हणून आहे ना माझ्या मुलांना मुलांनासुद्धा दिला मी, त्यांनासुद्धा खूप आवडला. वरतून थोडीशी आहे ना कसुरी मेथी अगदी हलकीशी क्रश करून घातलेली आहे मी. याच्यावरतून थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालून घेतले आणि हा आपला आहे ना तव्यावरचा अंडा मसाला करून तयार झालेला आहे. तर बघू शकताय तुम्ही अंडा मसाला मस्त असा चमचमीत दिसतोय, अजिबात पाणी एकीकडं किंवा मसाला एकीकडं अजिबात झालेला नाहीये. आणि हा अंडा मसाला आहे ना तुम्ही नुसत्याच चपातीसोबत जरी खाल्ला ना तरीसुद्धा आहे ना खूप भारी लागतो, नुसत्याच चपातीसोबत किंवा भातासोबत. तर तुम्ही आहे ना ही रेसिपी तुम्हाला ही कशी वाटली, चॅनलवर जर नवीन आला असेल तर लाईक करा, प्लीज करा. कारण आहे ना कसं असतं ना आपण एवढं कष्ट करतो आणि त्याचं कुठंतरी चीज झालं पाहिजे असं प्रत्येकाला वाटत असतं, म्हणून आहे ना लाईक करत जा. आणि हा अंडा मसाला आहे ना आता डब्यासाठी आहे ना मी सर्व करून घेणार आहे, पण मी डब्यासाठी आहे ना कसा सर्व करून देते ना ते सुद्धा दाखवते. तर मस्त असा एका डब्यामध्ये बघा हा अंडा मसाला भरते आणि त्याच्यासोबत आहे ना मसाला कांदा देते. तर मसाला कांदा बनवण्यासाठी ना काही नाही वेगळं केलेलं, उभा कांदा असा चिरून घेतलेला, यामध्ये थोडंसं मीठ घातलेले आणि थोडंसं आहे ना लाल तिखट म्हणजे बेडगी मिरचीचं जे लाल तिखट असतं ना ते घातले आणि थोडीशी वरतून कोथिंबीर घातलेली आहे. असा मसाला कांदा आणि त्याच्यासोबत आहे ना गरमागरम अशी भाकरी किंवा फुलका. तर हा अंडा मसाला आहे ना शक्यतो आहे ना फुलक्यासोबत खूप भारी लागतो. तर तुम्ही या अगोदर जर आहे ना ट्राय केलं तर नसेल तर ट्राय करा. आणि हा व्हिडिओ आहे ना तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया अशा छान छान आणि नवीन.